काय
काय शेतामध्ये.
हा का?
हो.
काय चालू आहे?
काय नाही, ठीक चालू आहे. तुमचं आलं?
मजेत.
हो का?
काय ते पडळकर त्यांना आमदार मंत्रीपद नाही दिलं, काय म्हणणं आहे आता काय?
हो ना, दिलं नाही ना.
हं?
दिलं नाही ना त्यांनी.
भुजबळ साहेबांना नाही भेटलं.
त्यांचं आता काहीतरी असेल ना मनात.
हं? ते आता कसं दोन कोटी समाज आहे ना.
बरोबर आहे ना.
समाज तुम्हाला काय काय वाट म्हणजे काय वाटलं वाटत का बाबा दोन कोटी समाज एवढा अग्रेसिव्ह नेता आहे.
ते तर द्यायला
प्रत्येक वेळेस एकच मंत्री कसं काय असतो समाजाचा?
ते तर द्यायला पाहिजे होतं त्यांनी.
हं.
नाही, त्यांनी यांना द्यायलाच पाहिजे होतं पडळकर साहेबांना.
हा. आता प्रत्येक वेळेस समाजाचा एकच मंत्री असतो. मागच्या टायमाला आपले जानकर साहेब एकच मंत्रीपद होतं तेव्हा पण. आता मामा भरणे त्यांना एकच मंत्रीपद आहे.
बरोबर.
दोन तीन सात वेळेस सात आमदार झाले पण समाजाचे मंत्रीपद नाही ना.
बरोबर.
हं?
खरंच काय माहिती.
पण मग म्हणजे आता बाकी मंत्रीपद राहते, इथं का बरं कमी असे?
तर ते समजलं पाहिजे ना हो.
हं?
त्यांना समजत नाही ना, सांगून बी समजत नाही त्यांना.
सांगून समजत नाही?
नाही ना हो.
समाजाने अग्रेसिव्ह व्हायला पाहिजे ना.
बरेच फोन गेले हो त्यांना फडणवीसला.
हा.
फडणवीस साहेबांना बरेच फोन गेले ते पडळकर साहेबांच्या विरोधात.
हा.
मग ते म्हणता एकदाच निवडून आले जनतेतून.
एक- एकदाच निवडून आले, पंधरा वीस आमदार निवडून आणले ना.
तसं त्यांना नाही वाटत ना.
एकदाच निवडून आले मग असे किती काम किती लोक एकदा निवडून आले त्यांना कॅबिनेट मंत्रीपद.
समोरच्या माणसाला मोर जाऊ देते नाही ती.
म्हणजे का ओबीसी किंवा धनगर समाजाच्या?
हा.
अहो, समोरच्या का नुसतं धनगर समाजावरती का ओबीसीच्या? मग आता तर ते भुजबळ साहेब तर आठ वेळेस निवडून आले.
बरोबर आहे ना.
काय वैयक्तिक काय वाटत तुम्हाला?
वाटतं पण आता व्हावं पाहिजे, पण आता काय आता आपल्यासारखे काय होणार.
कसं काय असं म्हणताय तुम्ही? आता पक्षाचे आप- आधी काहीतरी पक्ष होते काहीतरी तुम्ही अं, का- काहीतरी आहे ना पदाधिकारी.
मग आहे ना.
काहीतरी मत पाहिजे ना, असं कसं काय म्हणताय?
ए,
हं?
काय होत नाही हो, आपले मोर्चे काढून काय होत नाही.
काय?
सरकार त्यांचं आलं, समजा त्यांचं आलं, त्याच्यामध्ये काहीच होते करू ते. ते बरोबर दाबून देत.
कोणी गेम केलाय तो?
हा.
गेम कोणी केलाय हो?
हे शरद पवारनेच गेम केलाय.
हं. पडळकर साहेबांचा.
पण ते हा.
पडळकर साहेबांचा का?
हम्म.
पडळकर साहेबांचा गेम केला का त्यांनी?
मग त्यांचं मग आता ओबीसी म्हटले होते, त्यांनी डावललं ना हो. आता भुजबळला त्यांना कोण डावललं त्यांनी?
हम्म. म्हणे आमचं काय म्हणणं.
त्यांचं.